Eranjad Sunny Rane आणि त्यांच्या समवेत अगदी बायकर मॅन आपण पाहू शकाल मयूर मेहर आहेत. यस, मॅचला होते सुरुवात. दोनही संघांना देऊयात या मॅचसाठी मनपूर्वक शुभेच्छा. जाऊयात पुन्हा एकदा संगीत कक्षात, ऐकूयात एक सुमधुर सुंदर छोटस संगीत. मी आभार व्यक्त करतो. जाऊया त्या मॅचच्या दिशेने जिथे सामना पाहायला मिळेल. खरं तर दुसऱ्या फेरीतील हा पहिला सामना. एका बाजूला पाहिलं तर टीम KANHOR BOYS संघ आहे. या संघाने खरं तर पहिला सामना जिंकला. खरं तर भाईजान स्टार 11 बदलापूर गाव संघाला पराभूत केला आणि त्यांच्या अगेन्स्ट पाहिलं तर टीम एरंजाड संघ आहे. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉल वरती सध्या तरी आपण पाहू शकाल 440 वॉटचा धक्का लागतोय टीम जय हनुमान एरंजाड संघाला. मयूर मेहेर मैदानाच्या बाहेर पहिल्याच बॉलवरती फलंदाज बाद. डीजे खरं तर भूषण दादा पंडे यांचे मित्र खरं तर भानुदासजी कोंडिलकर त्यांच्या या ठिकाणी आगमन झाले. तर भानुदासजी कोंडिलकर साहेबांना विनंती असेल, या दादा आपण व्यासपीठावरती. खरं तर नक्कीच आपल्याला निमंत्रण आलंय. अर्थातच भूषण दादा पंडे नक्कीच या ठिकाणी तुम्हाला बोलवत आहेत. आपलं या स्पर्धेमध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या भालचंद्र दादा कोंडिलकर, आपलं मनपूर्वक स्वागत. आज अंतिम दिवस, व्यासपीठावर पाहू शकाल गजबज भरले गेलंय. सर्वच आमचे असोसिएशन कमिटी या ठिकाणी पाहायला मिळेल. अगदी सचिन दादा दलाल आहेत, त्यांच्या समवेत दिनेशजी भोई साहेब आहेत, निलेश मराठे साहेब आणि महेंद्र दादा धुळे. संपूर्ण आमची असोसिएशन कमिटी या ठिकाणी अगदी सातत्याने चर्चा करत असताना सातत्याने प्रत्येक स्पर्धेला ते भेट देत आहेत. सर्व कमिटी मेंबरांचं मनपूर्वक स्वागत, welcome. चला भालचंद्र दादा कोंडिलकर, आपण भानुदास दादा कोंडिलकर, भानुदास दादा कोंडिलकर यांना विनंती असेल, दादा या आपण व्यासपीठावरती, आपलं स्पर्धेत मनपूर्वक स्वागत आहे.
ऑन साइडला फटका चांगला आहे, बॉलला पाठवला इथे. सध्या तरी रिस्की सिंगल, धोक्याची ही धाव ठरू शकली असती कदाचित. इथून अगदी चंदू, अगदी चंद्रकांत मेहर सध्या तरी स्वतः डेंजर एंड वरती होते, परंतु इथून पहिल्या धावेसाठी थोडासा संघर्ष करावा लागतोय टीम जय हनुमान एरंजाड संघाला. सिंगल मिळाली आहे, टीमचा अकाउंट ओपन झालाय. मैदानाच्या आतमध्ये सनी राणे अगदी पहिला चेंडू खेळत असताना मात्र रिस्क उचलला, रिव्हर्स अटेम्प्ट, बॉलला पाठवलं सरळ बाउंड्री लाईनच्या बाहेर. It is a maximum big hit, षटकार.
त्यांच्या जाईल त्या ग्राउंडवर, अरे होते हो चर्चा नावाची त्यांच्या जाईल त्या ग्राउंडवर.
Thank you, thank you so much. अगदी रिव्हर्स अटेम्प्ट मात्र केलं जातं. अगदी बदलापुरामध्ये फार कमी असे खेळाडू आहेत जे पहिल्या पहिल्या बॉलवरती रिव्हर्स अटेम्प्ट करतात. मग महेंद्र धुळे असेल, त्यानंतर सनी राणे असेल आणि अगदी दिनेश बाग असेल, हे सातत्यानं मात्र पहिल्या पहिल्या चेंडूवरती नक्कीच रिव्हर्स अटेम्प्ट खेळतायत. आणि मैदानाच्या आतमध्ये अगदी एक रिस्की फटका खेळला आणि त्यावरती 6 धावा आल्या. षटकाराच्या मदतीनं टीमची टोटल जाऊन पोहोचली ती 7 या धावफलकावरती. फुल लेंथचा बॉल, ऑन साइडला फक्त दिशा दिली आहे. ऑन ड्राईव्हचा फटका इथून आपण पाहू शकाल. सध्या तरी चुकीची कॉलिंग, कदाचित या ठिकाणी रनआउटचा धोका. यस, धोका पत्करालाय तो म्हणजेच मैदानाच्या आतमध्ये टीम जय हनुमान एरंजाड संघाला हा लागतोय आणखीन एक धक्का. अर्थात चंद्रकांत मेहर त्याला देखील जावं लागेल डगआउटच्या दिशेनं. आणखीन एक विकेटचा पतन. मॅच सध्या तरी टीम जय हनुमान एरंजाड संघ मैदानाच्या आतमध्ये थोडीशी अडखळत सुरुवात करत असताना अगदी इथून दुसऱ्या धावसंख्येचा कॉलिंग जरा व्यवस्थित झाली नाहीये, दोघांमध्ये कॉलिंग व्यवस्थित झाली नाहीये आणि त्यानंतर आपण पाहिलं तर अगदी रनआउट या ठिकाणी झाले गेले ते म्हणजे चंद्रकांत मेहर. एक चुकीची कॉलिंग आणि एक महत्वाचा खेळाडू आता मैदानाच्या बाहेर आलाय. चला नेक्स्ट मॅच टीम ध्रुव 11 कासगाव संघ आपण इथे रिपोर्टिंग करायचे आहे. व त्यानंतर आई गावदेवी खरवई या दोनही संघांना विनंती असेल आपण इथे रिपोर्टिंग करायचे आहे. नेक्स्ट मॅच या दोन संघांमध्ये पाहायला मिळेल. एका बाजूला आई गावदेवी खरवई आणि ध्रुव 11 कासगाव.
मैदानाच्या आतमध्ये नवीन बॅट्समन कल्पेश. पहिलाच बॉल गुडलेन स्पॉटचा बॉल होता, अगदी ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, परंतु तदनंतर पहिलाच बॉल इथे बीट केलं जातं. पहिलाच बॉल डॉट आलाय. सध्या तरी इथून गोलंदाज बॉलिंग मार्कवरती ऋतिक सध्या भरपूर चांगली कामगिरी करतोय. आतापर्यंत 5 बॉल झालेत, अप्रतिम कामगिरी, चांगला कमबॅक राहिलाय. पुन्हा एकदा गुडलेन स्पॉटचा बॉल, टप्पा पडल्यानंतर मात्र अतिरिक्त उसली. इथे आपण पाहू शकाल लगातारचा हा आणखीन एक डॉट बॉल. पाहता पाहता पीबनचं षटक इथनं कंप्लीट झालंय. पहिल्या षटकाचा खेळ अप्रतिम राहिलाय. पहिल्या बॉलवरती विकेट आले होती, दुसऱ्या बॉलवरती सिंगल आली होती, तिसऱ्या बॉलवरती षटकार आला होता आणि षटकार आल्यानंतर मात्र ऋतिकचा भरपूर चांगला कमबॅक राहिलाय. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा धाव फलकावरती 8 धावा आहेत.
क्रीडांगण सजलाय भारी बेंडशील गावाचा, या मैदानावर ठेवलाय भारी चषक मानाचा. साईनाथ अमोल भूषण दादांचा आयोजन लाख मोलाचा, विशाल विनोद समीर पाठिंबा.
Thank you, thank you so much. चला स्पीडअप करायचं आहे. आज आम्ही सर्व संघांना विनंती करू, कोणत्या प्रकारचा वेळ आपण घेऊ नका आणि सातत्यानं स्पीडअप करायचा आहे. खरं तर अगदी या स्पर्धेत आपण पाहू शकाल, खरं तर या स्पर्धेत जो अंतिम विजेता संघ असेल, खरं तर या स्पर्धेत जो संघ चॅम्पियन राहील ना, खरं तर या स्पर्धेतून आपण त्या संघाला खरं तर सद्गुरू मोटर्स यांच्या माध्यमातून आपण एक गोल्ड कॉईन देतोय. खरं तर संपूर्ण सद्गुरू मोटर्स आणि सद्गुरू कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेडचे आम्ही खरं तर मनापासून आभार व्यक्त करतोय. खरं तर डायरेक्टर आमचे मिलिंदजी माचकर साहेब, त्यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय, कारण की त्यांच्या माध्यमातून आम्हाला या स्पर्धेत गोल्ड कॉईन मिळाला आणि ते गोल्ड कॉईन आपण चॅम्पियन संघाला देणार आहोत. खरं तर एकदा आयोजकांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्यात, कारण की भरपूर चांगल्या ठिकाणी त्यांनी संकल्पना आणली आहे. षटक क्रमांक दुसरं, गोलंदाज अक्षय देशमुख आहेत. वेगवान चेंडू, परंतु इथून अगदी स्कूप शॉट खेळण्याचा प्रयत्न. ऍक्शन रिप्ले पाहूया स्क्रीनवरती. अप्रतिम या ठिकाणी चेंडू होता, परंतु तदनंतर हा डॉट बॉल. ऑन साइडला बॉलला पाठवलाय, फटका फसलाय, लॉंग ऑफला खेळाडू आहे, जज करतायत, परंतु या ठिकाणी जजमेंट कसं राहील शेवटच्या मोमेंटला अगदी या ठिकाणी ही कॅच अगदी हातामध्ये सापडले आणि त्यानंतर इथे आणखीन एक विकेटचा पतन. फलंदाज सनी राणे मैदानाच्या बाहेर.
स्पर्धा हाय जबर, क्रिकेटचे सामने बघाया पब्लिक जमले मैदानावर.
स्मृती चषक भारी बेंडशील गावाचा आहे तो एक नंबर. प्रकाश पंडे दादांचा आयोजन भारी आहे तो एक नंबर. स्मृती चषक भारी बेंडशील गावाचा आहे तो एक नंबर. प्रकाश पंडे दादांचा आयोजन भारी आहे.
Thank you so much. अगदी इथून अगदी डीपमध्ये जजमेंट करण्यासाठी थोडासा संघर्ष करावा लागलाय आणि आता इथून पुन्हा एकदा टीम एरंजाड संघ डगमगत पुन्हा एकदा सुरुवात करते. पहिल्या ओव्हरमध्ये पहिल्याच बॉलवरती धक्का लागला, मयूर मेहरला स्वस्तात बाद व्हावं लागलं, परंतु तदनंतर अगदी पाहिलं तर पहिल्याच ओव्हरमध्ये आणखीन एक विकेट, अर्थातच रनआउटच्या माध्यमातून चंद्रकांत मेहर यांना देखील लवकरात लवकर बाद व्हावं लागलं. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. त्याच दरम्यान अगदी बजरंगी मंडप डेकोरेटचे खरं तर प्रॉपरायटर मंगेश दादा उत्तेकर त्यांच्या या ठिकाणी आगमन झाले आणि मंगेश दादा उत्तेकर यांना विनंती असेल, दादा या आपण व्यासपीठावरती आपल्या या स्पर्धेमध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. स्वर्गीय प्रकाश दादा पंडे स्मृती चषकात आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. या दादा, विनंती असेल. आणि त्यांच्या समवेत खरं तर बदलापूरचा वंडर बॉय अर्थातच करण धुळे त्यांचं या ठिकाणी आगमन झालंय. चला करण धुळे यांनाही विनंती असेल, आपणही या व्यासपीठावरती आपलंही मनपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा सध्या तरी अक्षय देशमुखचा आपण वेग पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. काय अप्रतिम गोलंदाजी या षटकात सध्या तरी आपण पाहू शकाल. एरंजाड संघाला एका एका धाब्यासाठी संघर्ष करावा लागतोय. या षटकात आतापर्यंत 4 बॉल फेकलेत अक्षय देशमुखनं, परंतु आतापर्यंत एकही धाव खर्च केली नाहीये, प्लस एक विकेटही मिळवलाय. आणि इथून अप्रतिम गोलंदाजी. आता या स्पर्धेत आणखीन एक मेडन ओव्हर होईल का हे देखील पाहूयात. शेवटचे 2 चेंडू आहेत. दमदार गोलंदाजी सध्या KANHOR BOYS संघाच्या माध्यमातून सुरू आहे. ऑनसाइडला खेळण्याचा प्रयत्न, फटका फसलाय, झेलची संधी, यष्टांच्या मागे खेळाडू आहेत. अगदी या ठिकाणी कॉल केलाय कॅच साठी आणि अप्रतिम जजमेंट. इथे आणखीन एक विकेटचा पतन, आणखीन एक धक्का लागतोय टीम जय हनुमान एरंजाड संघाला. फलंदाज Prasad back to the pavilion.
सर्व ट्रॉफ्या आम्हाला ट्रॉफ्यांचं सौजन्य केले ते म्हणजे आपले खरं तर विनोद दादा मालुसरे जे महाराष्ट्र पोलीस आहेत त्यांच्या माध्यमातून आम्हाला सर्व ट्रॉफ्या मिळाल्या आहेत. परंतु मैदानाच्या आतमध्ये सध्या तरी अक्षय देशमुखनं आणखीन एक कारनामा केला आहे. अर्थातच आणखीन एक डॉट बॉल, म्हणजेच या स्पर्धेतील आणखीन एक maiden over plus wicket देखील या ठिकाणी अंकित केलेत. अप्रतिम गोलंदाजी अक्षय देशमुखच्या माध्यमातून. सध्या तरी अक्षयचा विचार केला तर अक्षय एक आयकॉन खेळाडू आहे. तो सातत्याने मोठमोठ्या स्पर्धा नक्कीच खेळताना आपण त्याला पाहिलं. अगदी TDPL मध्ये देखील त्यांना आपण खेळताना पाहिलं, परंतु इथे आपल्या गावाच्या अगदी नावासाठी मैदानाच्या आतमध्ये भरपूर चांगली कामगिरी केली आहे. या षटकात मेडन ओव्हर फेकले आणि महत्वाचे दोन दोन खेळाडू देखील बाद केलेत. चला, नेक्स्ट मॅच टीम ध्रुव 11 कासगाव आणि आई गावदेवी खरवई. अगदी या ठिकाणी मागील षटकाचा जो हायलाइट आहे तो आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहतोय. पहिला बॉल डॉट आला, त्यानंतर दुसऱ्या बॉलवरती विकेट. अप्रतिम या ठिकाणी गोलंदाजी अक्षय देशमुखजी. तिसराही बॉल डॉट, त्यानंतर या ठिकाणी अप्रतिम गोलंदाजी. खरं तर या स्पर्धेत नक्कीच मायरा एंटरप्राइजेसचे प्रोपरायटर, खरं तर उद्योजक आहेत अगदी नितेश जी जगताप साहेबांच्या माध्यमातून देखील आम्हाला या स्पर्धेसाठी खरं तर 5000 रुपयाचं देणगी आलेलं आहे. त्यांचा आम्ही पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतोय. खरं तर ज्या ज्या खरं तर मान्यवरांनी आम्हाला या स्पर्धेत मदत केली आहे त्या सर्वच मान्यवरांचा आम्ही संपूर्ण आयोजन कमिटी आम्ही त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतोय. खरं तर नितेश जी जगताप, आपला पुन्हा एकदा आभार व्यक्त. Thank you so much.
अरे होते हो चर्चा नावाची त्यांच्या, जाईल त्या ग्राउंडवर. अरे होते हो चर्चा नावाची त्यांच्या, जाईल त्या ग्राउंडवर.
स्मृती चषक भारी बेंडशील गावाचा आहे तो एक नंबर. प्रकाश पंडे दादांचा आयोजन भारी आहे तो एक नंबर. स्मृती चषक भारी बेंडशील गावाचा आहे तो एक number.
Thank you, thank you so much. खरं तर अगदी मागचा आपण पाहिलं, अक्षय देशमुखचं पाहिलंय, अगदी गोलंदाजी करत असताना मेडन ओव्हर ज्या प्रकारे फेकला आणि त्या मेडन ओव्हरची अगदी जी क्लिप आपण पाहिली अगदी ओम साई MTC वरती अगदी तुम्हाला पाहायला मिळेल. अगदी पुन्हा एकदा तुम्ही ओम साई MTC वरती जाऊन पुन्हा एकदा ती अगदी मेडन ओव्हर पाहू शकता. खरं तर अक्षय देशमुखनं काय कमालीचं षटक फेकलं. आताचा हा चेंडू, यस, पंचांचा इशारा वाईड झालाय, परंतु मैदानाच्या आतमध्ये सध्या तरी विकेट सेक्रिफाईस केली जात आहेत आणि आणखीन एक फलंदाज बाद. या ठिकाणी पाहिलं तर जय हनुमान एरंजाड संघाला लागलाय. षटकाचा विचार केला तर अजूनही शेवटचा एक बॉल आहे, परंतु शेवटच्या बॉलवरती एखादा मोठा फटका येईल का हे देखील पाहूयात. फुलटॉस बॉल ऑन साइडला सरळ रेषेत पाठवलाय, परंतु डीप मध्ये खेळाडू आहेत. चांगली फिल्डिंग या ठिकाणी. याही बॉलवरती पाहिलं तर एक धाव नक्कीच मिळेल आणि सिंगलच्या मदतीने टीमची टोटल जाऊन पोहोचली ती 12 धावा. येस, नक्कीच शेवटचा एक बॉल आहे माफियासाठी. ऑनसाईडला खेळायचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी डायरेक्ट हिट आणि इथे याही बॉलवरती मात्र धावा मिळतील. चला, शेवटच्या बॉलवरती काय निर्णय आहे आपण लगेच कळवायचा आहे.
यस सर, शेवटच्या बॉलवरती एक धाव कंप्लीट आहे ना? येस, एक धाव कंप्लीट आहे. म्हणजेच टीमची टोटल जाऊन पोहोचली ती 13 या धावफलकावरती आणि 14 धावसंख्येचं टार्गेट आता KANHOR BOYS संघासमोर आहे. चला नेक्स्ट मॅच टीम आई गावदेवी खरवई आणि ध्रुव 11 कासगाव. चला दोन्ही टीम आपण टॉससाठी आपल्या कॅप्टनला पाठवायचा आहे. पहा इनिंग ब्रेकमध्ये टॉस कंपल्सरी आहे. आम्ही विनंती करू आपण लगेच दोन्ही टीम कॅप्टन आपण टॉससाठी या.
अंगण सजलाय भारी बेंडशील गावाचा, या मैदानावर ठेवलाय भारी चषक मानाचा. साईनाथ अमोल भूषण दादांचा आयोजन लाख मोलाचा, विशाल विनोद समीर पाठिंबा साऱ्यांचा. अभिमानाची स्वाभिमानाची स्पर्धा हाय जबर, क्रिकेटचे सामने बघाय पब्लिक जमले मैदानावर. स्मृती चषक भारी बेंडशील गावाचा हाय तो एक नंबर, प्रकाश पंडे दादांचा आयोजन भारी हाय तो एक नंबर. स्मृती चषक भारी बेंडशील गावाचा हाय तो एक नंबर, प्रकाश पंडे दादांचा आयोजन भारी हाय तो एक नंबर.
चला टीम आई गावदेवी खरवई टीम कॅप्टन आपण या टॉससाठी इनिंग ब्रेक मध्ये टॉस केला जातोय. आणि चला ध्रुव 11 कासगाव आपण देखील आपल्या कॅप्टनला पाठवायचं आहे टॉससाठी. आपण जाऊया तर टॉस करण्यासाठी आपण विनंती करू टॉससाठी आमचे या ठिकाणी अगदी आपण पाहू शकाल खरं तर असोसिएशनचे खजिनदार साहेब अर्थात सचिन दादा दलाल साहेबांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण करूया टॉस. या दादांना विनंती असेल आणि त्यांच्या समवेत अगदी कार्य अध्यक्ष आपण पाहू शकाल दिनेशजी भोईर साहेब आहेत, त्यांनाही विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण टॉस करायचा आहे. चला दोन्ही टीम कॅप्टन, चला तुषार जमदरे या आपण. तुषार, इनिंग ब्रेक मध्ये टॉस केला जातो, टॉस कंपल्सरी आहे.
चला, आपण टॉस करतोय. नेक्स्ट मॅच आई गावदेवी खरवई विरुद्ध ध्रुव इलेव्हन कासगाव या दोन संघादरम्यान आपण टॉस करतोय. या ठिकाणी आमचे खरं तर सचिनजी दलाल साहेब आहेत आणि साहेबांचं शुभ हस्ते आपण करतोय टॉस. यस, छापा असा कॉल आलाय, टॉस जिंकलाय ध्रुव इलेव्हन कासगाव संघाने. साहेबांना विनंती असेल, आपण विराजमान व्हायचा आहे. आपला आम्ही पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय आणि लगेचच आपण जाऊयात व्यासपीठावरती. जे आपण काही सन्मान आहे ते आपण या ठिकाणी कंप्लीट करतोय. खरं तर असोसिएशन कमिटी सर्व या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्वांचा आपण करतोय मान सन्मान. खरं तर सर्वात प्रथम आम्ही विनंती करू या ठिकाणी. चला, या ठिकाणी आपण करूयात मान सन्मान. खरं तर बदलापूर ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे खरं तर खजिनदार साहेब सचिन दादा दलाल साहेबांचा आपण करतोय यथोचित मान सन्मान. विकास दादा पंडे दादांना विनंती असेल, दादा या, आपल्या शुभ हस्ते आपण करूयात हा मान सन्मान. खरं तर या स्पर्धेत भेट देण्यासाठी आमची संपूर्ण आयोजन कमिटी या ठिकाणी आपण पाहू शकाल आणि आयोजन कमिटीच्या शुभ हस्ते या ठिकाणी खरं तर खजिनदार साहेबांच्या या ठिकाणी आपण करतोय मान सन्मान. खरं तर या स्पर्धेत आपण भेट देण्यासाठी आलात, आपला आम्ही पुन्हा एकदा मनाच्या अंतःकरणापासून आम्ही आभार व्यक्त करतोय. Thank you so much साहेब. आपला आम्ही पुन्हा एकदा संपूर्ण स्वर्गीय प्रकाश दादा पंडे स्मृती चषकाच्या वतीने आपला आम्ही आभार व्यक्त करतोय. Thank you so much. व तदनंतर खरं तर असोसिएशनचे खरं तर कार्य अध्यक्ष दिनेशजी भोईर साहेब, त्यांचे आपण करूया मान सन्मान. आम्ही अशोकजी पंडे साहेबांना विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते आपण हा करायचा मान सन्मान. या अशोकजी पंडे साहेब, खरं तर साहेबांच्या शुभ हस्ते आपण करतोय हा मान सन्मान. खरं तर या ठिकाणी आमची संपूर्ण असोसिएशन कमिटी आणि सर्वांचं या स्पर्धेमध्ये आपण करतोय मान सन्मान. खरं तर दिनेशजी भोईर साहेब, आपलाही आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. Thank you so much. खरं तर वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी आलात, आपला आम्ही पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. व तदनंतर निलेशजी मराडे दादा या, आपण आपल्या या ठिकाणी मान सन्मान केले जाईल. संतोषजी चालके साहेबांना विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते आपण करूयात हा मान सन्मान. या संतोषजी चालके साहेब, आपल्या शुभ हस्ते आपण करतोय हा मान सन्मान. खरं तर निलेश जी मराडे यांना आपण पाहतायत, दादांचाही मान सन्मान या ठिकाणी केलं जातं. अगदी या स्पर्धेत आलेल्या सर्वच मान्यवरांचा खरं तर मनापासून मात्र मान सन्मान केलं जात आहे आणि सर्वच मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत आहे. Welcome. Yes, thank you so much दादा, आपलंही आम्ही पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतोय. व तदनंतर पुढील मान सन्मान आपण करूयात. येस, त्याच दरम्यान आम्ही विनंती करू रमेश नाना सुर्वे नानांना विनंती या, आपण आपल्या या स्पर्धेमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. चला, या ठिकाणी सर्वच मान्यवरांचे मान सन्मान या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. सर्वांचा आम्ही पुन्हा एकदा मनपूर्वक.